तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Khamgaon शहराच्या सतीफैल श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने मागील पंचवीस वर्षांपासून मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्ना शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम अखंड निस्वार्थपणे घेण्यात येतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गुरुपौर्णिमानिमित्त तीन ते दहा जुलैपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मंडळाच्या एकनिष्ठ सदस्या स्वर्गीय प्रमिला बाई देशमुख यांच्या घरी करण्यात आले होते. यामध्ये दररोज सकाळी नऊ ते एक श्रीमती सुशीलाबाई आवलकर व्यासपीठ चालक यांच्या अमृतवाणीतून सामूहिक ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी पाच ते सहा हरिपाठ, रात्री आठ ते साडेनऊ सद्गुरू स्तोत्र सामूहिक पारायण, सामूहिक जपमाळ, नामस्मरण, भजन, तसेच नऊ जुलै रोजी दुपारी दोन ते चार हरिभक्त परायण मुरलीधर महाराज हेलगे यांच्या अमृतवाणीतून ज्ञानेश्वरी भावचिंतन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर महाआरती करून गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली व दुपारी साडेबारा वाजता दहीहंडी फोडून प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, विनोद सुकाळे, अरुण कडवकर, दिलीप झापर्डे, लालाजी सांगडे, बंटी देशमुख, विनोद देशमुख यांच्यासह भजनी मंडळाचे अनेक सदस्य उपस्थित होते. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
ज्यावेळेस जाते त्यावेळी शरीराला सोडून देते. जीव नाही दिसत पण शरीर मात्र दिसते. उदो उदो जे करतात हा शरीराचा होतो. निषेध जो करतात हा शरीराचाच होते. म्हणजे उदो उदो किंवा मुर्दाबाद शरीराचा होतो. पूजा केली जाते इथं ते शरीराची केली जाते, बरं. तिरस्कार केला जातो तो सुद्धा शरीराचाच केला जातो. एक निष्ठता किंवा विश्वासघात सुद्धा याला कारण शरीरच आहे. माऊली म्हणतात या जगात अत्र तत्र सर्वत्र शरीराचंच साम्राज्य आहे, शरीराचंच आहे. धर्माचं पालन किंवा अधर्माचं आचरण हे शरीरानंच केलं जातं. शरीराच्या संख्येवर धर्म मोठा मानला जातो.
मसाज किंवा उपवास, बरं ऐका, नटणं, शृंगार करणं, दिगंबर अवस्थेत राहणं, माझी भाषा कळते ना, त्याग करणं किंवा भोग, हे सगळं शरीरच करत असते. या शरीरालाच जगातले शरीररूपी लोक देव मानतात शरीराला, आणि याच शरीराला संतही समजतात, संत मानतात. माऊली म्हणतात, नेनो कोणाचे हे स्थळ, परी कैसे आथिल्याचे बळ, जे घरोघरी कपाळ पिटवीत असे. पहा किती सुंदर चिंतन आहे. कोण आहे या शरीराचा मालक? कोण आहे या शरीराचा मालक? याची निर्मिती कशी होते? हे चालते कसं? या तीन प्रश्नाचे उत्तर जे आहेत ना, हा? या शरीराचा मालक कोण आहे, त्याची निर्मिती कशी होते आणि हे शरीर चालते कसं? फार मोठं आणि विश्वास न ठेवता कधी जाऊ शकतो, कधी जाऊ शकते. मग हे शरीर कधीही जाऊ शकते, कधीही मरू शकतो आपण. म्हणून योगी जंगलात गेले, काही उपवास करतात, निराहार राहतात, बरं. या भीतीनं काही खडतर तपश्चर्या करतात. असं जरी असलं, कोणी व्रत, वैकल्य, उपवास, तापास सगळं करतात शरीरानंच, त्याचं उत्तर नाही सापडलं. नाही. अरे देवाला न मानणारे मूर्ख सुद्धा धर्म स्थापन करणाऱ्याला देव मानतात हो. बरं, हा, ज्यानं धर्म स्थापन केला तोही माणूसच माणूसच होता ना. देवाचं अस्तित्व न मानणारे सुद्धा ज्यानं धर्म स्थापन केला त्याला देव समजतात. प्रभू रामचंद्र माणसाच्या रूपात होता, भगवान श्रीकृष्ण सुद्धा देवकीच्या उदरात जन्माला आला उदरात. हे पूर्णपणे विसरून जातात. त्यांनी सांगितलेलं तत्व जे आहे, ज्यांनी धर्म स्थापन केला त्यांनी सांगितलेलं तत्व हे अवैज्ञानिक असलं तरी ते त्यांच्यासाठी पूर्ण आदरणीय आणि आचरणीय असतं.
ऐकून घ्या आणखी. जे आपण करतो व्रत, वैकल्य, उपवास, तपास, प्रवचन, कीर्तन, पारायण जे देवाकरता करतो, याचं धार्मिक फळ जे आहे हे आपल्याला ताबडतोब मिळते का? आता आपण पारायण केलं, ज्या उद्देशाने केलं त्याचं फळ ताबडतोब मिळेल आपल्याला? नाही मिळणार. अदृष्ट फलसूचक आहे, मेल्यानंतर उत्तम गती प्राप्त करून देणार आहे. कर्मेवाला याची देही याची डोळा, भोगी जे मुक्तीचा सोहळा. हे मूर्तिमंत उदाहरण. या शरीराला त्रास देऊन दुसऱ्या शरीरात सुख मिळेल ही एक अंधश्रद्धा आहे, बरं का? हो. आपल्या शरीराला त्रास देऊन दुसऱ्या शरीरात सुख मिळेल फार मोठी अंधश्रद्धा आहे. त्याच्या पुढचे सांगू, मेल्यानंतर मोक्ष मिळणार किंवा स्वर्ग मिळणार असं म्हणणारे मूर्ख आहेत. असं म्हणणारे मूर्ख नाही, ते अतिमूर्ख आहेत असं माऊली म्हणतात. माऊली बरं, मोक्ष मेल्या पाठी आम्हाशी होईल ऐसे जे म्हणतील अतिमूर्ख. माऊलीची ओवी आहे. दीप गेल्यावरी कैसाजी प्रकाश. बरं, म्हणूनच एक.